संतोष देशमुख प्रकरणावर धक्क्यावर धक्के या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. काल मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस साहेब यांची भेट घेण्यासाठी सुरेश अण्णा धस यांनी देशमुख कुटुंबियांना त्या ठिकाणी <clears throat> मुंबईला बोलावलं होतं आणि त्यांची भेट घडवून आणलेली आहे. जाताना अटल सेतू मार्गे मुंबईकडे जात असताना अटल सेतूच्या तिथे एक जो टोलनाका आहे आणि या टोलनाक्याच्या तिथं जे काही बॅरिकेड्स आहेत लावलेले, तर या बॅरिकेड्सला संतोष देशमुखांचं वाहन, यांची जी कुटुंबीय होती त्यांचं वाहन या ठिकाणी धडकलेलं आहे आणि सुदैवानं गाडीला प्रचंड मार लागला, परंतु कुणीही त्या ठिकाणी जखमी झालेलं नाही किंवा मार लागलेला नाही. ते बालबाल बचावलेले आहेत. ही एक चांगली घटना असं म्हणता येईल की कारण ते वाचले आहेत. आणि या वाहनामध्ये स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या पत्नी, आई, दोन मुलं, त्यांचे भाऊ धनंजय देशमुख, त्यांची पत्नी, त्यांचा साडू, अशा प्रकारचा एक मोठा गोतावळा या ठिकाणी होता आणि हा अपघात होता होता वाचला अशा प्रकारचं म्हणता येईल. दुसरी आणखी एक गंभीर घटना कालच घडली, ती म्हणजे मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये एक याचिका दाखल करण्यात आली होती. वास्तविकता या याचिकेचा आणि देशमुख कुटुंबियांचा काहीही संबंध नव्हता. संतोष अण्णा देशमुख यांची हत्या झाल्यापासनं देशमुख कुटुंबियांना बीडच्या केजच्या मस्साजोगच्या घरी भेट घेण्यासाठी राज्यातून मोठ्या प्रमाणावर नागरिकांची रीघ लागलेली आहे. अशाच प्रमाणात एका वकिलानं भेट दिली आणि काहीतरी विषय छेडला आणि आपण एक याचिका दाखल करू असं म्हटलं आणि त्यांना परस्पर तिकडे याचिकाही दाखल करून टाकली. वास्तविकता हा यांच्या सह्या देखील त्यांना त्या ठिकाणी बोगस मारलेल्या आहेत असंही काल निदर्शनास आलं. आणि वरून सांगितलं गेलं की मी फक्त ई फायलिंग केलं. ई फायलिंग केलं तर मग त्याची हार्ड कॉपीसुद्धा देणं कोर्टात गरजेची असते, मग ती का दिली नाही हाही मोठा प्रश्न या निमित्तानं समोर येतो. मग या वकिलाला काय गरज पडली याचिका दाखल करायची हाही मुद्दा या निमित्तानं समोर येतो. आणि बरं दाखल केली तर मग माघारी घ्यायची आवश्यकता काय, का कोणाचा दबाव आहे का? म्हणजे अनेक प्रश्न या ठिकाणी अनुत्तरित आहेत. मात्र त्यानं काल अशा प्रकारची ती याचिका विड्रॉ केलेली आहे. आणि वरून संतोष भैया आमच्या भावाला धनंजय देशमुखांना फोन केला आणि त्याने सांगितलं की अशी अशी याचिका आपल्या आहे. मग ते म्हणतात की मग माझ्या सह्या नाही, मला कल्पना दिली नाही, मला तो मॅटर समजून सांगितला नाही. ते म्हणतात आता ठीक आहे, जे झालं ते झालं, माझी चूक झाली, ती मला माझा मोठा म्हणजे मला लहान भाऊ समजून तुम्ही ते माफ करा असं वगैरे ते म्हटलेलं आहे. आणि तो विषय आता त्या ठिकाणी संपलेला आहे. म्हणजे आता हा एक दुसरा मुद्दा आहे की एक तर आवश्यकता नसताना त्या वकिलांना परस्पर कार्यक्रम केला आणि गरज नसताना त्यांना माघार घेतली. अशा प्रकारची हा एक दुसरी धक्कादायक घटना या ठिकाणी काल घडलेली आहे. आरोपींना त्या ठिकाणी कोर्टामध्ये परवा सादर करण्यात आला आणि आरोपींकडं कशा प्रकारची शस्त्र आहेत, एक शस्त्राची यादीच या ठिकाणी पोलिसांनी न्यायालयात सादर केली. तर त्यामध्ये म्हणजे अक्षरशः तांबी गॅसच्या पाईपला त्यांनी असा करदोडा गुंडाळलेला आहे किंवा क्लच वायरनं एक असा तंबू बनवलेला आहे, प्रचंड असा मार लागला की झांज येऊन पडलं पाहिजे अशा प्रकारची, म्हणजे ह्यांनी फुरसदीमध्ये शस्त्र तयार केले. कारण संतोष अण्णा देशमुखांना त्यांनी 3 वाजता उचललं जवळपास तिथून टोलनाक्यावर आणि 6:30ला तर त्यांचा मृतदेह तिथं रस्त्याच्या कडेला टाकला. मग या 3 तासात हे काय करू शकतात? तर हे भलते करामती लोक या ठिकाणी आहेत आणि त्यांची करामती बाहेर आलेली आहेत. मग त्यांच्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारचे शस्त्र आहेत हेही निमित्तानं बाहेर आलं आहे. अत्यंत धारदार शस्त्र, घातक शस्त्र आणि प्रचंड मोठं कपाट कटकारस्थान समोर ठेवून अशा प्रकारची ही शस्त्र त्यांनी वापरलेली आहेत असं या ठिकाणी कोर्टामध्ये पोलिसांनी सांगितलं. याशिवाय फोनमधील संभाषणही त्यांनी रिकवर केलेलं आहे. आता त्यात व्हिडिओ आहेत, म्हणजे संतोष अण्णा देशमुखांना मारहाण करतानाचा व्हिडिओ हा कोणाला तरी दाखवला गेला आहे. ते तर कोणाला दाखवला तर तो आता दूध का दूध पाणी का पाणी होईल, ते फार काय वेळ जाणार नाही. तर हाही मुद्दा या ठिकाणी खेदजनक म्हणावा लागेल. त्याचबरोबर मारेकऱ्या म्हणजे या आरोपीचं समर्थन करणारे काही उपोषणं हे काही ठिकाणी झाले, काहींनी जाहीर समर्थन या ठिकाणी अजूनही करतायत ते. तर आरोपीचं समर्थन कोणी करू शकत नाही. आरोपीला कुठलीही जात धर्म नाही, त्याच्या गुन्हेगारी हीच त्याची एकमेव जात आहे आणि म्हणून अशा गुन्हेगाराचं कोणीही समर्थन करता कामा नये आणि ते होत असेल तर ते माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. कारण एक माणूस गेलेला आहे, तो कोण होता, कुठल्या जातीचा, धर्माचा, पंथाचा हा विषय नाही, तर तो गेलेला आहे, त्याची अतिशय निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. आणि जर अशा व्यक्तीच्या जर खुनाचं कुणी समर्थन करत असेल तर ते अत्यंत खेदजनक आहे असं म्हणावं लागेल. परभणीमध्ये जरांगे पाटलांनी बोलण्याच्या ओघातून काही शब्द वापरले, परंतु त्या शब्दाला पकडून धरत त्यावर अनेकांनी मोठ्या प्रमाणावर राजकारण केलेलं आहे आणि मराठा वर्सेस OBC कसा वाद घालता येईल असाही प्रयत्न काहींचा आहे आणि 4-2 पिलावळी तर ठरलेल्याच आहेत त्या. तर ते खेदजनक आहे. म्हणजे कुणाला कुठं तोंड खुपसावं हे जर कळत नसेल तर हे दुर्दैव आहे. याशिवाय अंजलीताई दमानिया यांनी परळीमध्ये असताना त्यांनी असं एक विधान केलं की इथं बिंदू नामावलीप्रमाणे कर्मचारी नाहीत आणि त्यांनी एक यादी दिली. आता जे सत्य आहे ते त्यांनी मांडलं असेल तर मग कोणाच्या बुडाला आग लागण्याचं काहीही कारण नाही. परंतु का कोणास ठाऊक कशामुळे आग लागलेली आहे, तर ती आग लवकर शांत झाली पाहिजे. कारण हे राज्य हे लोकशाही प्रधान राष्ट्र आहे आणि इथं सर्व काही नियमानुसार चालतं आणि अंजलीताई दमानिया जर नियमाचा आग्रह करत असतील तर मग कुणाचा ह्या विषयच नाही. आणि राज्यपालांची सुद्धा सर्वपक्षीय शिष्टमंडळानं भेट घेतली आणि त्यामध्ये त्यांनी अशी मागणी केली की हे आरोपी हे धनंजय मुंडे यांच्या जवळचे आहेत, त्यामुळं धनंजय मुंडे यांनी काही दिवस बाजूला राहिलं पाहिजे. खरं पाहिलं तर आता धनंजय मुंडे यांनी स्वतःहून या प्रकरणापासून बाजूला केलं पाहिजे, कारण जोपर्यंत या प्रकरणाचा छडा लागत नाही तोपर्यंत <coughs> दूर राहणं हे त्यांच्यासाठी सुद्धा हितावह आहे.